जय गणेश. आज गुढीपाडवा, चैत्र शुद्ध प्रतिपदा, वर्षाचा पहिला दिवस, नवीन संवत्सर. सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिराचा एक्केचाळीसावा वर्धापन दिन आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी नुकतंच विधिवत गुढीपूजन पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितेशजी कुमार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच मोठ्या प्रमाणात भक्तांची रांग लागलेली आहे. या ठिकाणी अभिषेक, गणेश याग यासारखे धार्मिक विधी देखील सुरू आहेत आणि प्रत्येक भाविकाला ट्रस्टच्या वतीने श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा आपण नवीन वर्षाचं त्यांना शुभेच्छा येतोय. आणि आजपासून मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त एक्केचाळीसावा संगीत महोत्सव देखील आज आरंभ होणार आहे आणि याची सुरुवात प्रसिद्ध तालवादक शिवामणी यांच्या वादनाने होणार आहे. पाच दिवस हा महोत्सव सुरू होणार आहे. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.